हे रूप रूप आहे रे. मी रूप रूप आहे रे.
तर मित्रांनो, आता जे काही स्क्रीनवरती जे का तुम्ही व्हिडिओ बघलेला आहे ते व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जराशी जरी तुम्हाला ते व्हिडिओ आला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून टाका. कुणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून एका बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑलवर सेट करून टाका. म्हणजे तुमचा भाऊ अशाच प्रकारे एकदम टॉप लेवलमध्ये व्हिडिओ एडिट काहीतरी नवीन करत असते. तर काही विषय नाही, सगळं काम करून घ्यायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे काय यूज केलेलं मटेरियल आहे ते सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तिथून तुम्ही जे काय आजच्या व्हिडिओचं मटेरियल आहे ते सगळं डाउनलोड करून घेऊ शकता. पण त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे मी कशा प्रकारे तुम्ही एडिट करू शकता. कोणतीही स्टेप न मिस करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघायचा आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, अलाइट मोशनला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. हे अलाइट मोशन तुमच्याकडे जर नसेल तर मी माझ्या टेलिग्रामला दिलेलं आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून तुम्ही हे अलाइट मोशन इन्स्टॉल करू शकता. तर सर्वात आधी काय करायचं आहे, बीट मार्कला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात आधी जे काय आता आपले ग्रुप आहे ते ग्रुप एडिट करून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, 2.8च्या बीटला यायचं आहे. जे काय यातला पहिला ग्रुप आहे त्या पहिल्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आणि इथे जे काय एकदम खालती एक फोटो दिसेल तुम्हाला, ते फोटो डिलीट मारायचा आहे. आणि पलकच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून जे काय तुमचे फोटो असतील ते फोटो ॲड करायचं आहे. आणि या दोन्ही लेअरच्या खालती घेऊन यायचं आहे. आणि जिथपर्यंत आपले लेअर आहेत म्हणजे तिथपर्यंत आपल्याला या फोटोला वाढून घ्यायचं आहे. डबल एकदा त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, मूळ राशीच्या इथं जायचं आहे, 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि याला काय करायचं आहे, अशा प्रकारे छोटं करून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक फोटो करून घ्यायचा आहे. आता बारीक फोटो केल्यानंतर काय करायचं आहे, डबल आपल्याला याला बरोबर अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. आता सेट केल्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे. तर आता इथं आपला पहिला फोटो लागून जाईल. तर असा पहिला फोटो लागल्यानंतर काय करायचं, तशाच प्रकारे जे काय दुसरा ग्रुप आहे त्याला पण आपण एडिट करून घ्यायचं आहे. ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे आणि जे काय ती लेअर आहे ते डिलीट मारून पलकच्या क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जे काय फोटो आहे तुमचा ते ॲड करायचा आहे आणि मूळ राशीच्या जाऊन याला थोडंसं असं प्रकारे छोटं करून घ्यायचं आहे. आणि जे काय आपली लेअर आहे त्या सगळ्या लेअरच्या खालती घेऊन यायचं आहे आणि जिथपर्यंत लेअर आहे तिथपर्यंत आपल्याला या लेअर फोटोला वाढून घ्यायचं आहे आणि या फोटोला अशा प्रकारे बरोबर मधोभागी सेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जे काय आपले दोन फोटो ॲड करणं झालेले आहे. तर अशाच प्रकारे जे काय आपला तिसरा पण ग्रुप एडिट करून घ्यायचा आहे. आता जसे आपण आधीचे ग्रुप एडिट केले होते तशा प्रकारे आपण हे पण ग्रुप एडिट करून घेऊ, काही विषय नाही. तर जशा प्रकारे मी सांगत आहे भावांनो तशा प्रकारे तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो करा, काही विषय नाही. एकदम टॉप प्रॉपर सांगत आहे मी कसा एडिट करायचा काय नाही ते.
तर बघू शकता अशा प्रकारे जे काय आपल्या ग्रुप एडिट झालेला आहे. आणि आता इथून बॅक यायचं आहे. काही ग्रुप खूप छोटे होतील, बघू शकता हाच ग्रुप झालेला आहे. तर अशा प्रकारे छोटे झाले तर याला पण सेट कसा करायचा करू शकता तुम्ही, ते पण तुम्हाला सांगेन मी या व्हिडिओमध्ये. तर ते काही विषय नाही, फक्त व्हिडिओला न स्किप करता बघा. जे काय येतात त्यातला फोटो आहे ते डिलीट मारा, प्लस क्लिक करून मीडियामध्ये जा, जे काय तुमचा फोटो असेल ते ॲड करा. सगळ्या दोन्ही लेअरच्या खालती घेऊन येऊन जिथपर्यंत लेअर आहे तिथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आणि मोठाची जायचं जाऊन या फोटोला पण आपण अशा प्रकारे RGS म्हणजे सेट करून घ्यायचं आहे या फोटोप्रमाणे. जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण सेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता सेट झाल्यानंतर आता जितके पण आपले ग्रुप खुजे झालेले आहेत, म्हणजे 12.8च्या बीटपर्यंत जे फोटो आपले ग्रुप इथपर्यंत पोहोचित झाली नाही त्या ग्रुपवरती किती करायचं आहे आणि इथपर्यंत खिचून घ्यायचं आहे. काही विषय नाही, बरोबर लागून जाईल. अशा प्रकारे खिचून घेतलं तरी बघू शकता अशा प्रकारे जे काय आपले सगळे ग्रुप इथपर्यंत वाढवून घेतलेले आहेत आपण. तर आता काय करायचं या व्हिडिओच्या म्हणजे काय करायचं 2.8च्या बीटला यायचं, प्लसच्या स्थिती किती करायची, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून जे काय तुमचे मॉडेल फोटो असतील ते ॲड करायचं आहे. वर थ्री लाईन क्लिक करून फुल कामची एरिया करायचा आहे. पुढच्या बीटला जायचं, इथपर्यंत या फोटोला वाढून घ्यायचं आहे. आणि या फोटोला काय करायचं आता हे फोटो आपल्याला एकदम बॅकग्राऊंडला घेऊन यायचा आहे, म्हणजे जे काय सॉन्ग आहे त्या सॉन्गच्या वरती लावून घ्यायचं आहे. मोठा जाऊन या फोटोला अशा प्रकारे इकडल्या साईडला बरोबर तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जे काय तुमचे फोटो तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करायचे आहेत आणि सगळ्या ग्रुपच्या खालती घेऊन जे फोटो यायचं आहे. तर आता आपण इथं ग्रुपला फोटो ॲड केला होता, तर याला पण आपण सगळ्या लेअरच्या खालती घेऊन यायचं आहे. म्हणजे जे काही ग्रुप ग्रुप आहेत ते सगळ्या लेअरच्या खालती घेऊन यायचे आहे फोटो, जशा प्रकारे मी करत आहे त्याच्याप्रमाणे. तर अशा प्रकारे करून घ्या तुम्ही हे स्टेप एकदम सोपी आहे, काही विषय नाही. जशा प्रकारे मी तुम्हाला करून दाखवित आहे, काही विषय नाही. तुमचा भाऊ म्हणजे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगत असते, काही विषय नाही. भले व्हिडिओ लांब होईल पण एकदम प्रॉपरपणाने तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत असते. तर अशा प्रकारे काय करा तुम्ही जे काय फोटो आहेत ते ॲड करून घ्या आणि जे काय सगळ्या लेअरच्या खालती हे ग्रुप फोटो घेऊन यायचे आहे. तर हे स्टेप आपल्याला बरोबर 15 पॉईंट पसरो करत यायचे आहे, म्हणजे 15.7च्या बीट पसरो. आता इथून पुढे जे काय आता फुल कामसिंग एरियामध्ये आपल्याला फोटो ॲड करायचे आहे. तर अशा प्रकारे फोटो ॲड करायचा, फुल कामसिंग एरिया करायचा, पुढच्या बीटला जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट मारून घ्यायचा आहे. तर आता इथून शेवटपर्यंत अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचे, जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे. काही विषय नाही, एकदम सोपा व्हिडिओ आहे भावानो, फक्त नाही स्किप करता बघला तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं समजेल. अशा प्रकारे जे काय आपले सगळे फोटो इथून आपण ॲड करून घेऊ. अशा प्रकारे जे काय आपले इथले सगळे फोटो ॲड केलेले झाले आहेत. फक्त एक एकदम स्टार्टिंगला एक फोटो राहिला आहे, तरी ते व्यवस्थित आहे. प्लस क्लिक करा, मीडियामध्ये या, येथून पण एक कोणता तुमचा एक फोटो कोणता पण सिलेक्ट करा, वर थ्री लाईन क्लिक करून फुल काम एरिया करा, पुढच्या बीटला जाऊन इथपर्यंत ह्या फोटोला वाढून घ्या. आता त्यानंतर आता आपल्या जवळपास अर्धा व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. फक्त आता काय करायचं आपल्याला शेकी पीठ द्यायचे आहे. त्यासाठी काय करायचं आहे, इथून आपल्याला बॅक आहे. आता इथून बॅक आल्यानंतर काय करायचं भावांनो, आपल्याला शेकी पीठला ओपन करायचं आहे. आता शेकी पीठला ओपन केल्यानंतर काय करायचं, सर्वात जे काय पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे. त्या फोटोवरती क्लिक करा, इफेक्ट क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी पेस्ट करून घ्या.
त्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर जे काय पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर एकदम शेवटला एक फोटो येईल, त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, जे काय दुसरा फोटोला इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करा, इफेक्ट जास्त क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. आता कॉपी इफेक्ट झाल्यानंतर बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, आता जे काय बॅकग्राऊंडला आपण फोटो ॲड केले होते म्हणजे ग्रुपच्या खालती, तर बघू शकता तशी ग्रुपच्या खालती जे काय आपण फोटो ॲड केले त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता इथं जे ग्रुप आहेत आणि त्याच्या खाली एकदम बॅकग्राऊंडला आपण जे फोटो ॲड केले होते त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे, जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे. तर तशा प्रकारे आपण हा इफेक्ट आपण अशा प्रकारे पेस्ट मारून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला बरोबर इथपर्यंत आहेत आपले बॅकग्राऊंडला फोटो, काही विषय नाही. आता इथं झाल्यानंतर इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं, आता जे काय तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे. तिसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला बरोबर आपल्याला तुम्हाला 15.7च्या बीटला यायचं आहे आणि 7च्या बीटला आल्यानंतर इथून जे काय पुढचे 3 फोटो येतील तर त्या तिन्ही फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. हा पहिला झालेला आहे आणि हा दुसरा झालेला आहे आणि आता एक राहिलेला आहे आपला, हा तिसरा झालेला आहे. तर अशा प्रकारे आता इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर एकदम शेवटीला तुम्हाला एक ग्रुप दिसेल, त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. तिथून तुम्हाला 4-5 ग्रुप दिसतील, ते 4-5 ग्रुप आपल्याला एडिट करून घ्यायचा आहे. त्यासाठी पहिल्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथला जे का फोटो आहे ते इथून डिलीट मारायचा आहे, पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुमचा फोटो किंवा तुमच्या मित्राचा ज्याचा व्हिडिओ करत आहे ते फोटो ॲड करायचा आहे. या फोटोला आपल्याला अशा प्रकारे छोटं करून याबरोबर आपल्याला ग्रुपच्या लेअरच्या बरोबर लावून घ्यायचं आहे आणि या लेअरच्या खालती आपल्याला हे घेऊन यायचं आहे. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, तुम्ही ते सगळे जे काय ते एडिट करून घ्यायचं आहे. असे ग्रुप सगळे ग्रुप हे एडिट करून घेतल्यानंतर इथून बॅक या आणि जे काय आता ग्रुप आहे त्या ग्रुपवरती क्लिक करा. या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून कॉपी ग्रुप कॉपी लेअरवरती क्लिक करा. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. आता इथून बॅक आल्यानंतर बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर सॉरी, चेक इफेक्ट झालेला आहे. तर अशा प्रकारे बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. जिथपर्यंत आपले इथले ग्रुप आहेत तिथं संपत आहे तर ते यायचं आहे. लेअर डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. जे काय आता ग्रुप पेस्ट केलेले आहे त्या ग्रुपवरती काय करायचं आहे, पुढच्या बीटला जायचं आहे. जे आता पेस्ट केलेला ग्रुप आहे त्या ग्रुपवरती एकदा क्लिक करायचं आहे आणि इथपर्यंत खिचून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे खिचून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, या ग्रुपला आपल्याला थोडंसं खाली घेऊन या, म्हणजे या ग्रुपच्या बरोबर असे लावून घ्या. जे काही इथं खालचा फोटो आहे त्याला पण आपण इथून ॲडजस्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता एवढं काम केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, थांबा थोडं हे फुल टू फुल काम हे यामध्येच नाही बहुतेक आपला.
हां, तर आता अशा प्रकारे तुम्ही एवढं काम केल्यानंतर काय करायचं, एवढी जे स्टार्टिंगला यायचं डबल एकदा एवढी जे स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करा. एकदा मीडियामध्ये जा, इथून एक मी बॉर्डर दिली, बॉर्डर ॲड करून घ्यायची आहे. ब्रँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, लायटिंगच्या ह्याच्यात यायचं आहे, स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काय आता हे बॉर्डर आहे ते बॉर्डर इथून आपल्याला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, आपला जे काय व्हिडिओ आहे ते काय एकदम स्टार्टिंगला स्क्रीनवरती व्हिडिओ बघला आहे ते व्हिडिओ आपला आता बनवून रेडी झालेला आहे. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, वरती शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. जे काय मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू त्या एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहे ते बघत राहा आणि एडिटिंग करायला नक्की शिका.